An empty mind is the devil's workshop ही इंग्रजी म्हण आपण ऐकलीच असेल. आज जगभरातील अनेक देशात अशांती पसरवली जात आहे आणि तिला कारणीभूत ठरतीये ती तिथली बेरोजगारी. पाकिस्तान, श्रीलंका, मध्य पूर्वेतील अनेक देश, युरोप, अमेरिका, अगदी ग्रेट ब्रिटनसारख्या देशाला सुद्धा बेरोजगारीची समस्या भेडसावतीये.
I think this is the most important issue that we need to be talking about.
मात्र आपल्या महाराष्ट्रात प्रायव्हेट असो की सरकारी, तरुणांच्या हाताला काम आणि खिशाला योग्य दाम मिळावे यासाठी देवाभाऊ दक्ष असतो.
देवेंद्र Savita Gangadharrao Fadnavis.
महाराष्ट्राच्या सत्तेची सूत्र हाती घेतल्यानंतर देवाभाऊने अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेली मेगा पोलीस भरती केली.
राज्यात दहा हजार पोलिसांची भरती होणार आहे. यामध्ये डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत रिक्त होणारी पदही भरली जाणार आहेत.
युवा कार्यकर्ता प्रशिक्षणासारखी योजना राबवून फ्रेशर्स तरुणांना फुकटात राबवलं जाऊ नये यासाठी दहा हजार रुपयांची इंटर्नशिप देण्याचा निर्णय घेतला.
अप्रेंटिसशिप की योजना हमने शुरू की है, जिसमें कोई भी आस्थापना उनके स्टडीज है उसके हिसाब से अगर उनको नौकरी देती है तो दस हजार रुपए तक का उनका जो वेतन है वो वेतन हम राज्य सरकार की ओर से एक साल तक देते हैं.
स्किल डेव्हलपमेंट, उद्योजकांना कर्ज, लाडक्या बहिणींना लखपती बनवणारी योजना अशा लोकहिताच्या स्कीम राबवल्या. आज विदर्भ, मराठवाडा, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश अशा ग्रामीण महाराष्ट्रात फॉरेन इन्व्हेस्टमेंटमुळे मोठमोठाले कारखाने उभे राहत आहेत. उत्तम infra, metro, bullet train, Vande Bharat सारखी अत्याधुनिक ट्रेन यासारख्या सुखसुविधांमुळे परदेशात शिक्षण घेतलेला मराठी तरुण फॉरेनमध्ये सेटल होण्यापेक्षा महाराष्ट्रात उद्योग स्थापन करून स्वकीयांना रोजगाराला लावतोय. हे सारं देवाभाऊसारख्या दूरदर्शी नेतृत्वामुळे शक्य झालं.